नमस्कार मंडळी, आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवली जाणारी tomato chi chutney तयार करणार आहोत. ही चटणी तुम्ही ज्वारी, बाजरी, तांदळाची भाकरी किंवा चपातीबरोबरही खाऊ शकता. राईस बरोबर सुद्धा ही चटणी अगदी सुंदर लागते. यासाठी मी 5 ते 6 टोमॅटो घेतलेले आहेत. माझ्या घरामध्ये 2 लोक आहेत. तुमच्या घरामध्ये जर जास्त लोक असतील तर तुम्ही त्याप्रमाणे टोमॅटो वाढवू शकता. आता आपल्याला ह्या टोमॅटोचे 2-2 काप करून घ्यायचे आहेत, जेणेकरून जेव्हा आपण त्याला फ्राय करू तेव्हा त्याचे सालं सेपरेट झाली पाहिजेत. तर अशा पद्धतीने मी टोमॅटोचे 2-2 काप करून घेत आहे. तुम्हाला विनंती आहे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या या नवीन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेजारची बेल घंटा प्रेस करायला विसरू नका. आता आपण एका पॅनमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये सगळे टोमॅटोचे काप पालथे असे फ्राय करायला ठेवलेले आहेत. आता अगदी तुम्ही जर जुन्या आजीबाईंची जर रेसिपी बघचाल तर हेच काप त्या चुलीवर, म्हणजे ॲक्च्युली काप नाही पण पूर्ण टोमॅटो चुलीवर भाजलं जायचं आणि खलबत्त्यामध्ये त्याची चटणी केलेली जायची. तसंच आपण करणार आहोत पण थोडंसं वेगळ्या पद्धतीने. तर एका पॅनमध्ये मी हे काप अगदी छान फ्राय करून घेतलेले आहेत. आपल्याला आता हे स्मॅश करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर पॅन नसेल तर तुम्ही एखाद्या भाकरीच्या चपातीच्या तव्यावर सुद्धा हे करू शकता. टोमॅटो फ्राय करताना मी जास्त तेल वापरलं होतं, त्यामुळे आता जेव्हा आपण फोडणी देणार आहोत तेव्हा मी कमी तेलाचा वापर केलेला आहे. तर त्याच्यासाठी तेल थोडंसं घेऊन ते गरम करून त्याच्यामध्ये मोहरी जिरे टाकून आपल्याला ते व्यवस्थित तडकल्यानंतर थोडासा एक कांदा चिरून घ्यायचा आहे. तुम्ही कांदे तुमच्यानुसार घेऊ शकता, जास्त कांदा घेतलेला बेटर आहे, tomato chi chutney छान लागते. तर मी एक मोठ्या साईजचा कांदा कापून घेतलेला आहे. आता हा कांदा व्यवस्थित सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता खलबत्त्यामध्ये टेचलेली आल्या लसणाची पेस्ट मी त्याच्यामध्ये टाकलेली आहे, ती आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. हे मिश्रण छान भाजून झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरातील बेसिक मसाले जसं की घरातला कांदा लसूण मसाला, तुमच्याकडे जर अवेलेबल नसेल तर मिरची पावडरही चालेल. हा मी घरातला कांदा लसूण मसाला, घरचा गरम मसाला आणि गोडा मसाला, थोडीशी हळद वापरलेली आहे आणि हे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तेलाचा वापर मी खूप कमी केलेला आहे की कारण मी टोमॅटोमध्ये तेल टाकलं होतं जास्त. अगदी जास्त तेल खाणेसुद्धा शरीराला हानिकारक असते. एक लक्षात घ्यायचं आहे की आपण ही पेस्ट टाकल्यानंतरच मीठ टाकायचं आहे, कारण कोणत्याही भाजीत वरून मीठ टाकल्यानंतर भाजीला एक टेस्ट तर येते, शिवाय आपलं मिठाचं प्रमाण चुकत नाही. थोडासा गूळसुद्धा मी वापरलेला आहे, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये आपली ही भाजी तयार झालेली आहे. की आपल्या mom's kitchen Joy या नवीन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी मी घेऊन येत जाईल, तर नक्की पाहत राहा. Thank you guys, bye bye.